लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराच्या नवीन नाशिक परिसरातील रायगड चौक या भागात सकाळपासून गढूळ पाणी येत असून यामध्ये विविध जंतुनाशक किडे सुद्धा दिसून येत आहे. गेल्या अनेक दिवसापासून नाशिकमध्ये विविध साथींचे रोग मोठ्या प्रमाणात वाढलेले असून त्यातच आता नाशिक महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातर्फे ढिसाळ कारभार सुरू आहे. थेट नळाद्वारे गढूळ पाणी नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचत असल्यानं परिसरातील नागरिक भयभीत झालेले आहे. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या कारभाराविषयी परिसरातील महिलांनी संताप व्यक्त केला.
पाणी घाणाचे येते, कंप्लेंट केली तरी काही पर्याय झालेला नाही. आता ही दुसरी वेळेस आहे, तर घाण पाणी येण्याच्या ऐवजी आम्हाला स्वच्छ पाणी येणं हे गरजेचं आहे. तेवढी आमची कंप्लेंट.
काय पाण्यात काय प्रॉब्लेम आहे?
असं किड्यासारखं, आळ्यासारखं जंतू, ते मातीसारखं गढूळ पाणी, असे प्रॉब्लेम दोन तीन दिवसापासून चालू आहे. सारखं तेच पानं, ते शेवाळ्याचं एकदम असं कणकणमध्ये शेवाळं येतं, त्याच्यामुळे मग पाणी पिण्याचं कामाचंच नाही राहत.
तक्रार केली तुम्ही कधी?
दिली होती.
मग कोणी आले नाही?
नाही.
दोन चार दिवसापासून पाणी घाण येते आणि खूप गढूळ येतं आणि अक्षरशः त्याचा वास पण येतो. आणि आमच्याकडे ॲक्वा वगैरे बसवलेलं नाही, आम्ही हेच पाणी वापरतो. आम्हाला आजारी होण्याची भीती वाटते, त्याच्यामुळं आमचं तुम्ही ऐकावं आणि थोडंसं निर्णय घ्यावा. आमच्या घरात छोटे मुलं आहे सर, ते जर उद्या आजारी पडले तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे असं.
संजय परमार, nashik news, Nashik.